ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई घाटकोपर येथील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर या मठामध्ये महाशिवरात्रीनिमित्त मठातील स्वामी सेवेकऱ्यांनी मठाचे प्रमुख विश्वस्त श्रीयुत रवींद्रदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व मठातील त्यांच्या सहकारी स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण शिवस्वरूप स्वामींच्या सेवेसाठी जमलेल्या स्वामी भक्तांकडून करण्यात आले.
स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज.